मी प्रतिभा, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत गुळ आणि नारळाचे मौसूद पेढ्यासारखे आणि तोंडात घालताच विरघळणारे असे मोदक शेअर करणार आहे. तर चला मग बनवूयात. तर इथे दोन नारळ घेतलेले आहेत. आता हे आपण नारळ फोडून घेऊया. इथे मी खलबत्त्याच्या सहाय्याने फोडणार आहे. तुमच्याकडे जे वस्तू आहे जड असं त्याने तुम्ही फोडू शकता. तर दोन्ही नारळ असं आपल्याला फोडून घ्यायचं आहे. नारळ आणि पाणी अलग करून दोन्ही नारळ फोडून घ्यायचे. हलक्या हाताने असं थोडंसं टॅप टॅप केलं तर हे फुटतं. मधले खोबर सुद्धा आपण चाकूच्या सहाय्याने किंवा असं जर थोडंसं खलबत्त्याने टॅप केलं तर ते सुद्धा फुटतं. आणि वरची जे साल असते, आपण जो काळा भाग असतो तो काढून घ्यायचा पिलरच्या मदतीनं. काढल्यानंतर छोटे छोटे असे तुकडे करून आपण आता हे मिक्सर मधून काढून घेऊया. दोन ते तीन वेळेस मिक्सर मधून काढायचं आहे आपल्याला. थोडं थोडं असं चमच्यानं फिरवत आपल्याला मस्त असं पूर्ण बारीक खोबऱ्याचं किस करून घ्यायचं. आणि आता आपण हे मोजून घेऊया. चार वाट्या खोबऱ्याचं किस झालेलं आहे दोन नारळाचं. मोजण्याची आवश्यकता नाही, तसं तर जास्त किंवा कमी गूळ घालू शकता, तरी सुद्धा मी चार वाट्या गुळ खोबऱ्याला दोन वाट्या गूळ घातलेला आहे. इथेच आपल्याला गूळ हातानं किंवा एका चमच्याच्या सहाय्यानं पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर आपण पॅन किंवा कढईमध्ये घालायचं जे की जड असेल. आणि आता आपण गॅसवर ठेवूया. गॅस बारीक ठेवायचा आणि आपण ह्याला मिक्स करत राहायचं. चांगलं जेव्हापर्यंत ह्याचं पाणी पूर्ण आटत नाही तेव्हापर्यंत आपण पूर्ण चांगलं असं मिक्स करायचं राहायचं. तुम्ही बघू शकता असं जसं आपलं पुरण होतं ना त्याप्रमाणे झालेलं आहे. पण आपल्याला हे पूर्ण कढई सोडेपर्यंत आपल्याला असंच मिक्स करायचं आहे. खूप लवकर बनून तयार होतात आणि कमी साहित्यामध्ये आहे. आता इथे इलायची पावडर घेतलेली आहे थोडी, ते घालायचं आणि पूर्ण आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथं कढई सोडलेली आहे, मस्त असं घट्ट झालेलं आहे. आता आपण एका प्लेटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घेऊया. थोडंसं थंड झालं की आपण ह्याचे मोदक बनवूयात आता. तर चला मग आता मोदक बनवूया. त्याच्यासाठी मी थोडं पिस्त्याचे काप घेतलेले आहे आणि असं एक मोदकाचं मोल्ट आहे, जरी नसेल तरी सुद्धा तुम्ही हातानं बनवून चमच्याच्या सहाय्याने असा आकार देऊ शकता. आता आपण हे पिस्त्याचे थोडे काप घालूयात आणि थोडंसं तुपानं मी ग्रीस केलेलं होतं. त्यानंतर आता आपण हे थोडं थोडं मिश्रण पूर्ण कडेपर्यंत अगोदर आपल्याला हे घालायचं आहे, जे की मोदकाचा आकार चांगला येईल. आणि आपल्याला हे क्लोज करून त्यानंतर खालच्या भागातून म्हणजे खालच्या साईडून असं पूर्ण आपल्याला आणखी थोडं मिश्रण घ्यायचं आहे. दुसरं काही मिश्रण आपण भरत नाही म्हणून हेच घ्यायचं आणि पूर्ण हे असं पॅक करून घ्यायचं, म्हणजे तोंड याचं पूर्ण असं जास्त भरायचं, जेणे की आपलं मोदक सुद्धा छान आणि मोठं मस्त गुबगुबीत बनल. तर आता आपल्याला हे पूर्ण असं छान असं काढून घ्यायचं. बघूयात आपलं मोदक कसं निघतंय. तर तुम्ही बघू शकता किती मस्त मोदक झालेला आहे आणि एकच खाल्लं तर मन तृप्त होईल असं मोठं छान असं आपले मोदक झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण सगळे असं मोदक सुद्धा बनवून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती लवकर आणि किती फटाफट झालेलं आहे. आपल्याला सणासुदीच्या टाइमला किती सारं काम असतंय, त्यामध्ये कुण्या एका दिवशी आज जर आपण असे नैवेद्य दाखवलं, असे मोदक बनवलं तर किती मस्त. तुम्ही सुद्धा हे मोदक नक्की बनवा. गूळ आणि नारळाचं जे की गणपती बाप्पाला प्रिय आहे ते दाखवा आणि मला नक्की कमेंटमध्ये कसे बनलेत हे मोदक नक्की सांगा. जर व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंही काही आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा की कसे जमलेले आहेत हे मोदक. तर भेटते मी तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओ.